सर सर्वच प्रश्न विचारतात, मला पण प्रश्न पडला, प्रथम व्यंजन संधी कशी ओळखावी?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलाने प्रश्न केला की सर प्रथम व्यंजन संधी कशी लक्षात ठेवावी किंवा ओळखावी काय? तर लक्षात घ्या, प्रथम व्यंजन संधी, व्यंजन म्हटलं की आपल्याला पाच वर्ग माहिती असणं गरजेचं आहे. क च ट त प, क च ट त प, कचट तप कचट तप कचट तप. मग आपल्याला ओळखायची आहे प्रथम व्यंजन संधी. आता लक्षात घ्या, कधी पुन्हा वाचायची गरज नाही. क च ट त प या पाच वर्गासोबत, या पाच वर्णासोबत त्यांच्याच गटातलं नव्हे तर हा जो उभा गट आहे क च ट त प, पहिल्याला पहिले, पहिल्या नंबरच्या सोबत पहिल्या नंबरचे जोडाक्षर तयार झालेले असते, त्याला म्हणायचं प्रथम व्यंजन संधी. बघा तुम्ही, शरद अधिक काल, शरद काल, त आणि क, त एक नंबर, क एक नंबर, प्रथम व्यंजन संधी. पहिल्याला पहिले भेटले, प्रथम व्यंजन संधी म्हणा. तसंच घडणार वाघ अधिक ताडन, वाघ ताडन, क आणि त पहिल्या नंबरला, क आणि त, म्हणून त्याला म्हणायचं प्रथम व्यंजन संधी. आपद अधिक काल, त आणि क, कुठं त आणि क एक नंबरला, पहिल्याला पहिले, पहिल्याला पहिले, पहिल्याला पहिले, त्याला म्हणायचंय प्रथम व्यंजन संधी.